रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Maharashtra जिल्हा परिषदा व पंचायत समित्या अधिनियम 1961 तसेच महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या जागांच्या आरक्षणाची पद्धती व चक्रानुक्रम नियम 2025 अंतर्गत खानापूर VITA पंचायत समिती क्षेत्रासाठी दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी विशेष सभा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती विट्याचे तहसीलदार योगेश्वर टोंपे यांनी दिले. या सभेत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग आणि त्यामधील स्त्रिया तसेच सर्वसाधारण स्त्रियांसाठी राखून ठेवण्यात येणाऱ्या जागांची सोडत पद्धतीने निश्चिती केली जाणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती क्षेत्रातील स्थानिक नागरिकांना या महत्त्वपूर्ण सभेस उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले. ही सभा दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तिसरा मजला, बैठक सभागृह, VITA येथे घेण्यात येणार आहे. ही कार्यवाही जिल्हा प्रशासनामार्फत पूर्ण पारदर्शकतेने पार पडणार असून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या निर्देशांनुसार तहसीलदार योगेश्वर टोंपे व उपविभागीय अधिकारी VITA डॉक्टर विक्रम बांदल यांच्या मार्गदर्शनाखाली सोडत प्रक्रिया राबवण्यात येईल. नागरिकांच्या सहभागातून होणारी ही आरक्षण सोडत पंचायत राज व्यवस्थेतील लोकशाहीचा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. रमेश जाधव, 7 Star News, Vita.